कोण तथाकथित पुढारी त्याला सांगायचं आहे मी एक कॉन्ट्रॅक्टर आहे आणि माझ्याकडं ह्या दोन वर्षापूर्वीचं माझं ऑडिट तपास म्हणावं, माझे वाईटमध्ये सगळं आम्ही नॅशनल हायवेचे कामं करतो. तुझा मंत्री ज्यावेळेस तिकडं होता त्यावेळेस तू काय काय केलंय, काय काय टक्केवाऱ्या कुठून घेतल्या, कोणत्या अधिकाऱ्याच्या अर्थपूर्ण बदल्या केल्या आणि आता शिवभोजनमध्ये गोरगरिबाची गोरगरिबाच्या हक्काचं जे अन्न आहे त्यात सुद्धा दलाली खाणाऱ्यांनी आणि शिवभोजन थाळीसाठी पैसे लाख लाख रुपये घेणाऱ्यांनी आम्हाला नैतिकतेच्या गप्पा शिकवू नयेत. मला काय माझी चौकशी करायची तीच कर. मागच्या दहा वर्षापूर्वीच मी पी डब्ल्यू डीमधली गुत्तेदारी बंद केली. त्यावेळेसचे जो तू सांगतो ना की मागचे काळे धंदे, त्यावेळेस सुद्धा काही काळे धंदे नव्हते. टक्केवारी देऊन आम्ही कामं करत होतो आणि त्या टक्केवारीचा काही भाग तुझ्यासुद्धा नेत्याला मिळालेला आहे. एवढं ध्यानात ठेव. सगळ्या गोष्टी आम्हालाही माहिती आहेत. मला उलटं पत्रकारितेच्या मी जरा तुझ्यापेक्षा जवळ असल्यामुळं आम्हाला अधिकचं माहिती आहे, पण मी बोलणार नाही. आमचा लढा आरक्षणाचा आहे, आमचा लढा मराठा समाजाच्या हक्काचा आहे. विषय डायव्हर्ट करून तुला मुद्दाम होऊन ह्या आंदोलनातलं फोकस आम्हाला बाहेर घ्यायचा आहे तुला, त्याच्यामुळं तू असं बोलतोस. तुला काय चौकशी करायची, माझ्या काय ओपन करायचे ते कर. मी सगळ्या गोष्टीला सामोरं जायला तयार आहे. माझा व्यवहार हा अतिशय पारदर्शक आहे पहिल्यापासून. आणि बॅनर कुठून लावले, काय लावले तो माझा प्रश्न आहे. मी सरकारला किंवा इन्कम टॅक्सला किंवा जे कोणी मला ज्या ज्या वेळेस उत्तरं देत विचारते त्यावेळेस त्या प्रश्नाला उत्तरं देईल. तुला मध्ये लुडबुड करायची गरज नाही. तू फक्त स्वतः लोकांच्या स्वतःच्या हॉटेलच्या डिवायडरसाठी कित्येक लोकांचे प्राण गेलेत, त्याचं पाप कुठं फेडणार आहेस हे सांग. एकदा डिवायडर बंद केल्यानंतर कशा पद्धतीने चालू करून घेतलं, पी डब्ल्यू डीमध्ये काय काय कुठं कुठं कोणत्या कोणत्या नेत्याची माया तुझ्याजवळ आहे आणि कुठं कुठं काय काय पैसे मशीनवर मोजत होतात ते सुद्धा आमच्याकडं माहिती आहे. आणि पी डब्ल्यू डीमध्ये कशा पद्धतीनं एल ओ सी आल्यानंतर पैसे आल्यानंतर कोणाकोणाला कुठं कुठं डिस्ट्रीब्यूट करत होते पंचा, ते सुद्धा आम्हाला काढायला लावू नको. आमचा लढा आरक्षणाचा आहे. तू म्हणतो ना भुजबळांना राजीनामा मागताना विखे पाटलांना राजीनामा मागा. विखे पाटलांनी कधीही ओबीसी समाजाला काही देऊ नका म्हणून मोर्चा काढला नाही. जसा भुजबळ इथं येऊन मराठ्यांचा जी आर रद्द करा म्हणतायत, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ देणार नाही म्हणतायत, तशी मनोजदादाकडे येणाऱ्या किंवा या आंदोलनात येणाऱ्या एकाही माणसानं तशी भूमिका घेतलेली नाही की ओबीसीला काही देऊ नका किंवा ओबीसीच्या समाजाच्या जातीच्या विरोधात कुठलीही भूमिका घेतली नाही. त्यामुळं तू नैतिकतेच्या गप्पा मारण्यापेक्षा स्वतःचा आधी आत्मपरीक्षण कर आणि नंतर माझ्यावर बोल.